नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या तीन चार दिवसांमध्ये तुमची ऊर्जा कशी असेल आणि तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलं कार्ड आहे the hermit. तुम्ही कशाचा तरी शोध घेताय, तुम्हाला काहीतरी असं आहे की ज्याच्या शोधात तुम्ही आहात. मग तुमचं ते काम असेल आणि त्याबाबत काहीतरी तुम्हाला कळत नाहीये किंवा तुम्ही अभ्यास करत आहात आणि ते ज्ञान तुम्हाला मिळावं यासाठी गुरुच्या शोधात आहात म्हणा किंवा मार्गदर्शन तुम्हाला हवं आहे. जे काही ज्ञान तुमच्याकडे आहे किंवा जे काही साधन, जी काही साधनं तुमच्याकडे आहेत त्यांचा वापर करून तुम्ही कसं काय यातून मार्ग काढू शकता ह्याबाबत तुम्ही प्रयत्न करत आहात. पुढचं कार्ड आहे एट ऑफ पेंटॅकल. तुम्ही एखाद्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास म्हणा किंवा बारकाईने त्या गोष्टीवर मेहनत घेत आहात. तुमचं सगळं लक्ष त्या गोष्टीवर तुम्ही केंद्रित केलेलं आहे. सेवन ऑफ सॉर्ड्सचं हे कार्ड आहे. तुम्हाला जे काही मिळत आहे ते तुम्ही उचलून निघत आहात. म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्हाला प्राप्त करणं शक्य नसलं तरी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मिळत आहेत त्या तुम्ही घेत आहात आणि तुमचा जो मार्ग आहे त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आहात. सेवन ऑफ सॉर्ड्सचं हे कार्ड अनेक वेळा नकारात्मक असतं, पण इथे मला ही ऊर्जा अशी दिसते की जे तुम्हाला मिळतंय ते घेत तुम्ही पुढे जात आहात.
Eight of cup. हे कार्ड सांगतंय की तुम्ही अवघड वाटेवर चालण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणजे ही दोन्ही कार्ड्स आणि एट ऑफ पेंटॅकलचं कार्ड, ज्या अर्थी तुम्ही शोध घेताय, या सगळ्यावरून असं लक्षात येत आहे की तुम्हाला मार्गदर्शन करणारी योग्य व्यक्ती मिळत नाहीये म्हणा, किंवा ते शिक्षण किंवा त्या गोष्टी करण्यासाठी आवश्यक पैसा किंवा आवश्यक सोयी तुमच्याकडे नाहीयेत, पण जे काही तुमच्याकडे आहे त्यातून तुम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहात. जे काही आहे त्यातून काय प्राप्त होतंय ते घेत तुम्ही निघाले आहात. आणि त्यामध्ये संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करत आहात, त्यामध्ये तुम्ही बॅलन्स करण्याचा प्रयत्न करत आहात आणि ह्या तुमच्या प्रयत्नांना यश मिळत आहे. कारण हे जे कार्ड आहे ते संतुलन म्हणजे तुम्ही कसरत करत आहात, ह्या सगळ्यामध्ये आपल्याला मार्ग कसा मिळेल यासाठी तुमचे प्रयत्न चालू आहेतच, पण हे कार्ड सांगतंय की या प्रयत्नांना यश मिळतंय आणि मोठा बदल तुमच्या स्थितीमध्ये होत आहे. आता तो मोठा बदल काय होतोय ते पाहूया. पुढच्या कार्ड्सवरून आपल्याला ते लक्षात येईल. जस्टिस, तुम्हाला स्पष्टता येते, हे जे प्रयत्न करताय ते वाया नक्कीच जाणार नाहीत, त्याला तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही प्रयत्न करत राहा, त्यातूनच तुम्हाला मार्ग मिळणार आहे. थ्री ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे, म्हणजे तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्यामुळे तुम्ही इतरांना मार्गदर्शन देण्यायोग्य होत आहात. तुम्ही इतरांबरोबर मिळून काम करू शकणार आहात. असं काही ना काही चांगलं तुमच्या आयुष्यात होणार आहे. जे तुम्हाला भव्य दिव्य निर्माण करायचं आहे त्याबाबत जे तुमचे प्रयत्न चाललेत ते तुम्हाला पुढे उपयोगी ठरणार आहेत. Eight of cup sorry five of कपचं card आहे.
आणि the devil. He cards नकारात्मक आहेत आणि मधोमध आलंय थ्री ऑफ पेंटॅकलचं कार्ड. म्हणजे जिथे तुम्हाला असं वाटत होतं की हे करणं शक्य नाही, जिथे तुम्ही निराश आहात, जिथे तुम्ही नकारात्मक होतात, तिथे तुम्हाला यश मिळणार आहे. कारण जस्टिसचं हे कार्ड मेजर अर्केनाचं कार्ड आहे, मोठं कार्ड आहे. आणि थ्री ऑफ पेंटॅकलचं कार्ड सांगतंय की तुम्ही इतरांना मार्गदर्शन करत आहात किंवा तुम्हाला जे साध्य करायचंय ते तुम्ही कर करताना दिसत आहात. याचाच अर्थ ही जी नकारात्मकता इथे दिसतेय ती आधीची असू शकते, जेव्हा तुम्ही त्या गोष्टीचा शोध घेत आहात की आता कसं होणार, कसं जमणार आपल्याला. फोर ऑफ फोर ऑफ पेंटॅकलचं कार्ड आलंय आणि ते सांगतंय की तुमच्याकडे जे आहे त्यातून तुम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहात, त्यातून तुम्ही काहीतरी असं निर्माण करत आहात ज्यामुळे एखादी मोठी प्रॉपर्टी किंवा इन्व्हेस्टमेंट व्हावी त्याप्रमाणे तुमची ऊर्जा तुम्ही खर्च करत आहात. आणि थ्री ऑफ वँडचं हे कार्ड सक्सेसचं कार्ड आहे. ह्या सगळ्या प्रयत्नांना जरी तुम्हाला कुठेतरी असुरक्षित भावना तुमच्यामध्ये आहे, हे सगळं करताना कुठेतरी नकारात्मक भावना सुद्धा आहे, म्हणूनच तर एवढी नकारात्मक कार्ड्स सुद्धा आलेली आहेत. पण ही कार्ड्स का आहेत तर ते प्रयत्न चालू आहेत. तुम्हाला नेमकं माहित नाहीये की ह्यातून काय साध्य होणार आहे, पण हे कार्ड सांगतंय की तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. तुम्ही हे जे काही बारीक सारीक प्रयत्न करत आहात ते करत राहा, त्यातून तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. दूरदृष्टीने या सगळ्याचा उपयोग तुम्हाला होणार आहे. फोर ऑफ कपचं कार्ड सांगतंय की तुम्ही निराश आहात, म्हणजे एवढे प्रयत्न करावे लागतायत आपल्याला आणि त्यातून आपल्याला ज्या मनाने आपण प्रयत्न करतोय त्या मनाने सगळ्या गोष्टी होत नसल्यामुळे तुम्ही निराश दिसत आहात.
टू ऑफ सॉर्ड्सचं हे कार्ड सांगतंय की थ्री ऑफ वँडचं कार्ड यशाबद्दल जरी असलं तरी पुढे काय हे तुम्हाला आत्ता इथे कळत नसल्यामुळे, पुढे काय नेमकं होणार आहे हे आत्ता माहीत नसल्यामुळेच ही नकारात्मकता आहे. तुम्हाला यश नक्की मिळणार आहे, पण ते आत्ता दिसत नाहीये. ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगताय की तुमचे देवदूत तुमच्या बरोबर आहेत. तुम्हाला या मोडक्या कपातूनच काहीतरी खास बनवायचं आहे. म्हणजे जरी तुमच्याकडे सर्व सुखसोयी नसल्या तरी जे तुमच्याकडे आहे त्यातून तुम्ही करू शकता, ह्यावर विश्वास ठेवा. तुमच्याकडे ती शक्ती आहे की जे आहे त्यातून तुम्ही साध्य करू शकता. तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा आणि आहे त्यातून ही नवनिर्मिती करा. भ्रमित स्थितीमध्ये अडकू नका. भ्रमित स्थितीमध्ये अडकला तर तुम्हाला कळणार नाही की हे करावं की ते करावं आणि सगळं अवघड होऊ शकतं. पण यासाठी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही समृद्ध आहात हे स्वतःला वारंवार सांगा. समृद्धी तुमच्याकडे आहे, मग तिचा उपयोग तुम्ही कसा कराल हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. जर तुम्ही इतरांकडे पाहिलं तर ह्या भ्रमित स्थितीमध्ये अडकू शकता. इतर जण काय करतायत, आत्ता काय गोष्टी बाहेर चालल्या आहेत, त्याप्रमाणेच आपल्याला करायला हवं. ह्या गोष्टीवर तुम्ही अडकून राहिलात तर तुमच्याकडे जे आहे ते तुम्हाला न दिसता आपल्याकडे जे नाहीये त्यावर तुमचा लक्ष जाऊ शकतो. म्हणून ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की तुम्ही समृद्ध आहात, तुमच्याकडे काय आहे त्याचा उपयोग तुम्ही करा. ह्या तीन चार दिवसात काय खास होणार आहे? द वर्ल्डचं कार्ड आहे, खूप मोठं कार्ड आलंय. म्हणजेच काय तर हे ही सगळी नकारात्मकता आणि प्रयत्न तुमचे इथे सगळे दिसत असले तर त्यात यश मिळणार आहे हे आपल्याला कळलंच. पण द वर्ल्डच्या कार्डने आपल्याला काय सांगितलं की तुम्हाला खूप चांगलं यश यात मिळणार आहे. तुम्ही खूप जणांना मदत करू शकता ह्या तुमच्या अभ्यासातून आणि हे जे प्रयत्न आहेत ते तुम्हाला खूप पुढे नेणार आहेत. त्यातून तुम्ही जास्त शक्तिशाली होणार आहात.
आणि एक यात्रा तुमची सुरू होऊ शकते. द वर्ल्डचं कार्ड हे सुद्धा सांगतंय की एक टप्पा तुमचा पूर्ण होईल या सगळ्या प्रयत्नातून. तुम्ही एक नवीन सुरुवात करू शकता. आणि सक्सेस तुम्हाला मिळणार आहे, सेलिब्रेशन येणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि या यशापर्यंत आपल्याला पोचायचंच आहे ह्या दृष्टीने सतत प्रयत्न करत राहा. तुमच्याकडे काय आहे आणि तुम्ही काय त्यातून साध्य करू शकता हे पहा. इतर काय करतायत ह्याचा अभ्यास नक्की करा, पण त्यामुळे डिप्रेशनमध्ये न, न जाता, त्यामुळे हताश निराश न होता ते जे करत आहेत ते आपण आपल्या पद्धतीने कसं करू शकतो ह्यावर लक्ष द्या. पेज ऑफ कपचं हे कार्ड आहे. काही ना काही संदेश आत्ता तुमच्याकडे आलेला आहे किंवा पेज ऑफ कपची ही एक अशी नवनिर्मिती तुम्ही आत्ता काही ना काही तुमच्या डोक्यात आत्ता कल्पना आहे की आपण हे अशा प्रकारे करू शकतो, तर ती तुमची कल्पना तुम्हाला उपयोगी ठरू शकते. इथे या रीडिंगद्वारे तुम्हाला हेच फक्त सांगितलं जात आहे की स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्याकडे जे आहे त्यातून तुम्ही मार्ग काढू शकता, तुम्हाला यश नक्की मिळेल. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक कमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.